आणि आता महत्वाची बातमी पाहूया. तळेगांव ठाकूर सर्कलमध्ये काँग्रेस भाजपामध्ये उमेदवारीसाठी गर्दी पाहायला मिळते आहे. जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच लागण्याचे संकेत असून अनेकांनी दावेदारी सादर केल्याने पक्षश्रेष्ठीमुळे मोठा पेच निर्माण झालाय. आपल्यालाच तिकीट मिळणार या विश्वासावर जिल्हा परिषदेच्या तळेगांव ठाकूर सर्कलमध्ये भेटीगाठी वाढल्यात. त्यामुळे सर्वच पक्षात तिकिटासाठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळते आहे. काँग्रेसच्या उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्याची तारीख आता संपली असून काँग्रेसकडे एकूण 9 जणांनी अर्ज केले आहेत, तर भाजपच्या तिकिटीसाठी 6 जण इच्छुक असल्याची माहिती प्राप्त होत आहे. या सर्कलसाठी युवा स्वाभिमानचे कार्याध्यक्ष धीरज केने, शिंदे गटाचे तालुका प्रमुख शिवहरी बोकडे यांची नाव सुद्धा चर्चेत आहे. काँग्रेसकडून अभिजित बोके, सतीश पारदी, अतुल गवड, उमेश राऊत, भारवाडीचे माजी सरपंच सचिन राऊत, माजी पंचायत समिती सभापती रामकृष्ण चंद्रकांत तालण, माजी सरपंच मुकुंद गावणार, स्वप्नील भुयार, दिनेश लांडगे यांची नाव सुद्धा संभाव्य उमेदवार म्हणून पुढे येत आहे.